नंदुरबार दंगलग्रस्त भागाची पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी आढावा घेतला. नंदुरबार शहरात एका धार्मिक मिरवणुकी दरम्यान दोन गटात झालेल्या दंगल परिस्थितीचा नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी आढावा घेतलाय. रात्री उशिरा नंदुरबारमध्ये दाखल होत त्यांनी दंगलग्रस्त भागाची पाहणी केली. तसेच त्यांनी शांतता समितीच्या सदस्यांसोबत बैठक घेत त्यांचे म्हणणे ऐकून घेत या दंगलीतील उपद्रव्यांवर कडक कारवाईचा इशारा दिलाय. सोबतच या दंगलीच्या अनुषंगाने काही व्हिडिओ, फोटो जर नागरिकांकडे असतील तर त्यांनी ते पोलीस दलाला देण्याचे आवाहन त्यांनी केलं असून असे व्हिडिओ, फोटो देणाऱ्याचे नाव गुपित ठेवले जाणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. यावेळी त्यांच्या समवेत नंदुरबारचे जिल्हाधिकारी मिताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस असा मोठा फौजफाटा होता. विशेष म्हणजे आज एकाच दिवसात उत्तर महाराष्ट्रात तीन शहरांमध्ये अशा पद्धतीने ईदच्या जुलूसादरम्यान दगडफेकीच्या घटना समोर आल्या आहेत. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील घटनांमध्ये काही कनेक्शन आहेत का, याबाबत विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांना विचारणा केली असता त्याबाबत आम्ही तपास करू असे त्यांच्याकडून सांगण्यात आले.
अ, आज संध्याकाळी अ, ईद ए मिलादच्या जुलूसच्या दरम्यान काही समाजकंटकांच्याकडून अ, दगडफेक झाली नंदुरबार शहरामध्ये. अ, त्या अनुषंगाने आज आम्ही पाहणी केली आहे आणि जे सर्व दोषी आहेत त्या सर्वांच्यावर कडक कारवाई केली जाईल. मी आता नंदुरबार शहरातील सर्व सन्माननीय सदस्य, नागरिक, शांतता समितीचे मेंबर्स यांच्याशी चर्चा केली आहे. एस पी, कलेक्टर, आम्ही सर्वांनी चर्चा केली, त्यांच्याशी शांततेचं आवाहन केलं आहे आणि ज- आमच्याकडून कडक कारवाई केली जाईल आणि आपल्याकडे काही जर का माहिती असेल तर आपण द्यावी असं आम्ही आपलं आवाहन करतो माध्यमाच्या मार्फत.
नंदुरबार शहरात सध्या तणावपूर्ण शांतता असून मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आलाय. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.